मंगेशकर रुग्णालयाचा वाद पेटला तो तनिषा भिसेला रुग्णालयातून निघून जावं लागल्यानं. आता तनिषाला निघून जावं लागलं का, ती स्वतःहून गेली का तिला कोणी तिथून निघून जा असं सांगितलं, या सगळ्या गोष्टी माता मृत्यू अन्वेषण अहवालामध्ये समोर येणं अपेक्षित आहे. कारण या सगळ्या प्रकरणात एक कळीचा मुद्दा आहे की अतिरक्तस्राव होत असताना मंगेशकर रुग्णालयातून तनिषा बाहेर पडते आणि ती इतर रुग्णालयांमध्ये फिरत फिरत अखेरीस सूर्या हॉस्पिटलमध्ये दाखल होते. या सगळ्या घटनाक्रमापासून तिच्या मृत्यू प्रकरणाची अनेक घटनांची मालिका आहे. यातच रुग्णालयाच्या चुका सुद्धा दडलेल्या आहेत. रक्तस्राव सुरू झाल्याच्या नंतर तनिषा भिसे हिला पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. 10 लाख भरा नंतर ॲडमिट होऊ असं रुग्णालयानं सांगितल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. 2.5 लाख रुपये आधी भरू, उर्वरित नंतर भरतो असं सांगून रुग्णालयानं मात्र दाखल करून घेण्यास नकार दिला असा आरोप कुटुंबानं लावला. वैद्यकीय सहायता कक्षातून फोन येऊन सुद्धा ऐकलं गेलं नाही ही तक्रारही त्यांनी केली. 2 ते 3 तास त्यातच वाया गेले असंही कुटुंबियांनी म्हटलं. आणि याचमुळे तनिषाला इतर रुग्णालयांमध्ये नेण्यात आलं. त्यात आधी सूर्या हॉस्पिटल आणि नंतर मणिपाल इथं तनिषाला नेलं. सूर्या हॉस्पिटलनं दुसऱ्या रुग्णालयात तनिषाला अचानक पाठवलं कारण तिची तब्येत बिघडली होती. एव्हाना तनिषानं 2 मुलींना जन्म दिला होता. मणिपाल रुग्णालयात तिचा मात्र उपचाराच्या अभावी मृत्यू झाला का हे तपासाचा भाग आहे. आमदाराच्या पीएच्या पत्नीचाच 10 लाख रुपये भरले नाही म्हणून मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबानं केला.